प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तू ही मेरा भाग 4. पार्टी संपवून सगळे घरी जायला निघतात. दीप्ती आणि नयना बराच वेळ त्या गाडीजवळ उभ्या असतात. नयना खूप प्रयत्न करते पण गाडी काही केल्या स्टार्ट होत नाही. त्यांना असं अस्वस्थ बघून राघव आणि अभय तिथे येतात. अभय, काय झालं? Any problem? Deepti, अरे गाडी खराब झाली आहे. Abhay, oh my baby. Deepti लगेच लाडीक मिठी मारते. नयना, ए बेबीवाल्या, माझी गाडी खराब झाली आहे, तुझ्या बेबीला काही नाही झालं. राघव, तुमची हरकत नसेल तर मी सोडतो तुम्हाला. नयना आधी नाहीच म्हणते, पण अभय आणि दीप्तीच्या सांगण्यावरून ती तयार झाली. नयना राघवच्या गाडीत मागे दीप्तीच्या बाजूला बसायला जाते तर अभय तिला पुढच्या सीटवर बसायला लावतो. काही अंतरावर गेल्यावर राघवने एका गार्डन शेजारी गाडी थांबवली. नयना, काय झालं, इथे का गाडी थांबवली? राघव, चल थोडं बाहेर फिरूया. नयना, काय उगाच लाडात नको येऊस. राघव थोडा त्रासून, अगं बाई, त्या लव बर्ड्सला थोडा वेळ एकत्र घालवू देत, किती बोर आहेस यार तू. नयना नाक उडवून एका बेंचवर जाऊन बसते. राघव असाच उभ्या उभ्या फेरफटका मारत बसतो. अभय आणि दीप्ती दुसऱ्या बेंचवर जाऊन बसतात. अगदी नवीन नवीन प्रेम फुललं होतं त्यांचं. त्यात ते अगदी जवळ खेटून बसणे, हातात हात घेऊन गोड गोड गप्पा मारणे, मध्येच त्याने तिला चिडवणे आणि चिडून त्याने हलकेच चापटे मारणे, वरतर पाठ फिरवून रुसून बसणे. थोडक्यात काय तर टिपिकल प्रेमी युगुलांप्रमाणे त्यांचं चालत होतं. नयनाने अगदी डोक्यावरच हात मारला आणि राघव नयनाचे एक्सप्रेशन बघून हसायला लागला. तिने राघवला हसताना बघून पुन्हा नाक मुरडले. छान गार वारा सुटला होता. थंडी वाजते म्हणून अभयने अगदी सिनेमातल्या हिरोप्रमाणे स्वतःचं जॅकेट काढून दीप्तीला दिलं. त्या दोघांना बघून नयना राघवकडे बघते. राघव, तुला पण जॅकेट हवंय? माझं कोट चालेल. नयना अगदी त्रासून, काहीही, नुसता मूर्खपणा. राघव हसून, किती अनरोमॅन्टिक आहेस गं, माहीत नाही आपल्या बाबतीत कसं होणार माझं. नयना, काहीही होणार नाही आपलं, नसती स्वप्न बघू नको. आणि नेहमीप्रमाणे नाक उडवून चालायला लागली. राघव, कठीण आहे रे बाबा. राघव आणि नयना गाडीत येऊन बसतात. राघव गाडीचा हॉर्न वाजवतो तसं अभय आणि दीप्तीसुद्धा गाडीत येऊन बसतात. यावर आधी दीप्तीला घरी सोडतो, मग अभयला आणि शेवटी गाडी नयनाच्या घराजवळ येऊन थांबली. नयना उतरून जाऊ लागली. राघव हॉर्न वाजवून, thank you म्हणण्याची पद्धत नाही वाटतं तुमच्याकडे. मुद्दाम चिडवत आणि तो गाडीतून उतरून बाहेर येतो. नयना तशीच मागे फिरून गाडीजवळ येते. गाडी पण आपलीच, ड्रायव्हर पण आपलाच, मग thank you कशाला हवंय? आणि ती हसून परत जायला निघते. राघव आधी काहीच न कळल्यामुळे शांत असतो आणि मग आश्चर्याने, काय म्हणालीस? आपला? नयना, मी कुठे काय म्हटलं? आणि पळतच घरी निघून जाते. राघव गालात हसून, अगं निदान बाय तरी म्हण. तोपर्यंत ती घरी पोहोचते आणि राघव हलकेच हसून गाडी स्टार्ट करून निघून जातो. दुसऱ्या दिवशी रविवार असतो. नयना नेहमीप्रमाणे अनाथ आश्रमात जाते. महिन्यातून एक रविवार ती नेहमी आश्रमात जाते. तिथल्या मुलांना भरभरून गिफ्ट्स घेऊन जाते. दिवसभर त्यांच्याशी दंगामस्ती करून संध्याकाळी परत घरी ती स्वतःला त्या मुलांपैकीच एक मानायची.
आणि त्या मुलांवर आई वडिलांचे छत्र नव्हते आणि नयना सगळं काही असून पोरकी होती. तिथल्या मुलांना छान छान गोष्टी सांगणे, त्यांचा अभ्यास घेणे, त्यांच्या कलागुणांना वाव देणे, त्यांना डान्स शिकवणे असे एक ना अनेक गोष्टी ती आश्रमात करत असे. आजही ती आश्रमात येताच सगळी मुलं ताई ताई करत तिच्या भोवती गोळा झाली. सगळे तिला बघून खूप खुश होतात. आज पण ती नेहमीप्रमाणे खूप मज्जा करते. आश्रमाच्या संस्थापक बाईंनी तिला एक गिफ्ट आणि ग्रीटिंग कार्ड दिले. सर्व मुलांच्या वतीने त्यांनी तिला ते गिफ्ट घेऊन दिले होते. खूप विनंती केल्यावर तिने ते गिफ्ट घेतले आणि उत्सुकतेने कार्ड ओपन केले. कार्ड ओपन करताच आतला मजकूर वाचून चटकन तिच्या डोळ्यात पाणी आलं. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ताई, तू नेहमीच अशीच हसतमुखत राहा. नयना तर विसरलीच होती की आज तिचा बर्थडे आहे. नॅनी सोडलं तर तिला जवळचं असं कोणीच नव्हतं जे तिला बर्थडे विश करतील. तिने सर्व मुलांना एकच गच्च मिठी मारली. तिने गिफ्ट ओपन केलं तर त्यात पिंक कलरची ब्लॅक बॉर्डरची साडी होती. संस्थापक बाई म्हणाल्या, मला काही जमलं नाही, पण मनापासून वाटलं तुला छान दिसेल म्हणून घेतली. मुलांच्या अट्टहासामुळे नयनाने ती साडी त्यांना नेसून पण दाखवली. तिथे त्या मुलांना भेटायला अजून एक बाईसुद्धा आल्या होत्या. त्या मगाचपासून नयना आणि मुलांची तिच्यासोबत असलेली गुंतवणूक बघत होत्या. तिचा वाढदिवस लक्षात घेता त्यांनी मुलांसाठी ताबडतोब केक ऑर्डर केला. नयनाने सर्वांसोबत मिळून केक कट केला आणि प्रत्येकाला आपल्या हाताने केक भरवला. सगळं आटपून नयना घरी जायला निघाली तेव्हा तिचं लक्ष केक मागविणाऱ्या बाईकडे गेले. तिने त्यांच्या पुढे गाडी थांबवून विचारणा केली तेव्हा कळालं की त्यांचा ड्रायव्हर तब्येत ठीक नसल्यामुळे घरी निघून गेला आणि म्हणून ते ऑटोची वाट पाहत आहेत. नयनाने त्यांना गाडीत बसण्याचा आग्रह करत त्यांच्या घरी त्यांना सोडायला गेली. गाडी त्यांच्या गेटवर येऊन थांबली. त्यांनी तिला कॉफीच्या निमित्ताने घरी नेले. त्यांचा बंगला खूपच सुंदर होता. नयना सोफ्यावर बसून होती. तेवढ्यात तिथे राघव येतो. नयना राघवला तिथे बघून आश्चर्यचकित होते. नयना, तू इथे? राघव, हो, मी माझ्याच घरी असणार ना. नयना, तुझं घर म्हणजे आंटी? आई कॉफी घेऊन येतात. मी राघवची आई. नयना मनात, अरे यार कुठे अडकले, याने आंटींना काही सांगितलं तर? आई, राघव तुम्ही दोघे ओळखता एकमेकांना? राघव, हो आई, ॲक्च्युली we R. नयनाने नजरेने खुणावत. नयना घाबरून त्याचं बोलणं मध्येच तोडत, we are just friends, college friends. Raghav, हो आई, we are just friend. आई, तुम्ही बोलत बसा, मी आले. आणि त्या किचनमध्ये निघून जातात. नयना, मी निघू, खूप उशीर होत आहे पळ काढण्यासाठी. राघव, अगं नयना, ते इकॉनॉमिक्सचे नोट्स हवे होते ना तुला? रेडी आहेत, घेऊन जातेस का? चल तुला देतो. आणि तो तिला स्वतःच्या बेडरूममध्ये घेऊन पण गेला. नयनाला आता सोडून तिच्या हातात एक चिठ्ठी देऊन मी 2 मिनिटात आलो सांगतो, तो निघून जातो. नयना काही बोलणार इतक्यात तो पुढे निघून जातो. नयना हातातील चिठ्ठी वाचत आत रूममध्ये जाते. समोरचं दृश्य बघून हैराण होते. तिथे बरेच लहान मोठे गिफ्ट ठेवले होते. चिठ्ठीत एक मजकूर होता. Naina, this is for you. Naina पुढे जाते. एक छोटं गिफ्ट उचलते. Happy friendship day Naina. Gift खोलते तर त्यात सुंदर फ्रेंडशिप बँड असते. त्यावर इयर लिहिलेलं होतं. नयना, अरे हे तर आपल्या कॉलेजचं पहिलं वर्ष होतं. दुसरं गिफ्ट उघडते तर त्यात छोटा टेडी असतो. तिसरं गिफ्ट उघडते तर त्यात कीचेन असते. कधी चेन तर कधी कानातले, कधी मोठा टेडी तर कधी ग्रीटिंग तर कधी ड्रेस. एक दोन नव्हे तर त्यांच्या फर्स्ट इयरपासून अगदी आजपर्यंतच्या सगळ्या कॉलेज डेज, तिचा बर्थडे, व्हॅलेंटाईन्स डेला तिच्यासाठी घेतलेले सर्व गिफ्ट तिथे होते. ती खूप खुश झाली होती. हे सगळं बघून मन भरून आलं होतं. राघव केक घेऊन रूममध्ये येतो. नयना वळून राघवकडे बघते. नयना: राघव, हे सगळं? राघव केक टेबलवर ठेवत त्यावर कॅन्डल लावत बसतो. अगं कॉलेजच्या पहिल्या वर्षापासून तुझ्यासाठी घेऊन ठेवलं, पण तुला देण्याची हिंमत झाली नाही. नयना: का? मी काय फाडून खाणार होते तुला? राघव: नेहमीच नाक वाकडं करत असतेस, आता पण बघ कशी नाक फुलवून आहेस. नयना रागावून, हं. तसा राघव माचीसच्या काडीने कॅन्डल जळवतो. आधीच रूममध्ये मंद रोषणाई करण्यात आलेली असते. आता त्यावर ह्या कॅन्डलच्या प्रकाशात ती अजूनच उजळून येते. फिकट गुलाबी रंगाची साडी, त्याला काळ्या रंगाची चकाकणारी बॉर्डर, काळ्या चकाकीचा स्लीवलेस ब्लाऊज, मोकळे सोडलेले केस, कानात खड्याचे स्टड्स, त्या व्यतिरिक्त काहीही शृंगार नव्हता, पण तरीही खूपच सुंदर दिसत होती ती. राघव तिला बघतच बसला. माचीसची काडी विझताना लागलेल्या चटक्यामुळे तो भानावर येतो. Raghav: Naina, happy birthday to you. Naina cake cut करते. राघव तिला पहिला घास भरवतो. तोच अर्धा बाईट नयना राघवला भरवते आणि चटकन तिच्या डोळ्यात पाणी येतं. राघव: ए वेडाबाई, तू रडावं म्हणून नाही केलं मी हे. नयना: नाही रे, रडत नाहीये मी. एका बोटाने डोळ्यांच्या ओलावलेल्या कडा पुसते. थांब मी हात धुवून आले. ती पुढे जाते तसा राघव मागून तिचा पदर धरतो. नयना जरा घाबरून तिथेच थांबते. राघव हळूहळू तिच्या जवळ जातो. नयना मन धडधडायला लागलं. राघव काय करतोयस? सोड मला. राघव तिला स्वतःकडे वळवून तिचा हात हातात घेत. अगं हात धुवायची काय गरज आहे? आणि तिची केकनं माखलेल्या बोटांवरचा केक ओठांनी साफ करतो. बघ झाली स्वच्छ. नयना लाजून राघवच्या मिठीत शिरते. राघवही तिला आपल्या मिठीत सामावून घेतो. थोडा वेळ झाल्यावर मी निघू, खूप उशीर झाला आहे. नयना म्हणते. राघव ओके म्हणत तिला गाडीपर्यंत सोडायला येतो. नयना गाडीत बसून गाडी स्टार्ट करते तसं राघव गाडीजवळ जातो. तिच्यासमोर वाकून कानात हळूच बोलतो. राघव: आजचं गिफ्ट तर न घेताच चाललीस? आणि तो आपले ओठ तिच्या गालावर टेकवतो. नयना आधी शॉक होते, पण मग राघवची नजरभेट होताच लाजेने चूर होते. आपलेच ओठ आपल्या दाताने चावत लाजतच गोड स्माईल देऊन निघून जाते. घरी पोहोचेपर्यंत ती लाजतच असते. गालातल्या गालात हसत असते. नयना घरी येते. नॅनीला सोबत घेऊन नाचायला लागते. इतक्यात तिची नजर सोफ्यावर बसलेल्या आपल्या आईकडे जाते. नयनाचा डान्सचा मूड खराब होतो. आई हलकेच हसून, हॅपी बर्थडे बेटा. नयना थोडी रागात, नॅनीने सांगितलं तेव्हा आठवलं असेल ना? नॅनी समजावण्याच्या सुरात, No dear, I didn't say anything. Naina: मला माहीत आहे नॅनी, पण आई म्हणून त्यांना लक्षात हवं ना आजचा दिवस.
आई, नयना बेटा, तसं नाही, तू गैरसमज करून घेऊ नकोस. नयना काही न ऐकता बेडरूममध्ये निघून जाते. शांतपणे बेडवर बसून असते. नॅनी तिच्यासाठी जेवण घेऊन येते, पण तिला भूक नसल्याने ती जेवणासाठी नकार देते. आज दिवसभराच्या सगळ्या गोष्टी ती नॅनीला सांगते. नॅनी प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवते आणि तिचे लाड करते. सकाळी नेहमीप्रमाणे नयना कॉलेजला जाते. गालातल्या गालात हसत असते. कालचा वाढदिवस खूपच छान झाला होता. तिला आपल्या वाढदिवसाचा इतका आनंद कधीच झाला नव्हता. नयना आपल्याच तंद्रीत चालत असताना तिच्या जिन्यावरून पाय घसरला, पण क्षणात तिला राघवने सावरले. राघव, अगं लक्ष कुठे आहे तुझं? नयना थोडं दचकून, सॉरी, कळलंच नाही मला. राघव, ओके, चल आता. नयना, नाही तू जा, मला प्रॅक्टिस करायची आहे. पुढच्या आठवड्यात जयपूरला स्पर्धा आहे. राघव, काय? पण तू मला उत्तर नाही दिलंस अजून. नयना, बघू. राघव आणि नयना दोघेही आपापल्या दिशेने निघून जातात. नयना आज उशिरापर्यंत सराव करत असते. राघव बास्केटबॉल कोर्टमध्ये मित्रांसोबत खेळत असतो. सराव करून त्याचे मित्र निघून जातात. आता राघव एकटाच तिथे असतो. तोसुद्धा निघण्याच्या तयारीत असतो. इतक्यात नयना तिथे येते आणि राघवला मागून बास्केटबॉल मारते आणि त्याला खेळायला बोलवते. राघवला वाटलं नयनाला खेळ जमणार नाही, पण ती नयना होती, हार थोडी मानणार आहे. दोघांनीही 2-2ची बरोबरी केली. आता अजून एक डाव आणि यावेळेस बॉल राघवच्या हाती आला. पण बॅकलिफ्ट होताच राघवने नयनाला आपल्या मिठीत पकडले. दोन हातात बॉल आणि मध्ये नयना. त्याच्या स्पर्शाने ती थोडी चलबिचल झाली. राघव, कशी बोलणार तू ते 3 मॅजिकल वर्ड्स? नयना, बघू, स्वतःला सोडवण्याचा वायफळ प्रयत्न करत. राघव, बघ हां, तिच्या कानात हळूच. नयना, आधी नीट प्रपोज तर कर, माझं युनिव्हर्सिटीचं लेटर येण्याअगोदर तर विचार करेन. राघव, ओके, चॅलेंज एक्सेप्टेड. आणि राघव तसाच नयनासोबत बॉल पास करतो. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील भाग लवकर येईल. धन्यवाद.